नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कसे आहात? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा. तर मित्रांनो, दिल थाम के बैठो, तुमच्या दिलाची धडकन घेऊन आली चमचमीत झणझणीत तिळाची भाजी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही जाऊ नका आणि कुठे बी स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तिळाची भाजी अशी बनवली ना भावांनो, ती तिळाची भाजी पाहून ना तुमचं मन असं नाचणार आहे की तुमचं मन म्हणणार आहे की बाबू सगळी सगळी भाजी खाऊन घे, काही बायकोला ठेवायची गरज नाही. तर चला मित्रांनो, आता आपण भाजी बनवू है ना. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला सोबतच राहा, कुठेही जाऊ नका है ना. तर चला मित्रांनो, त्यासाठी मस्त एक कटोरी आपण तीळ घेतले. ते तीळ मस्त आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे, जास्त भाजा नाही लागत बरं, नाहीतर बिलकुल नाही कोरपास करून टाकसा नाही ना. तर जास्त भाजायचे नाही आपल्याला तीळ, थोडेसे अलटपलट करून हे भाजून जातात. तर आपण तीळ घेतले, मी तीळ घेतले एक वाटी, ते मस्त भाजून घेतले आता. आणि तीळ मस्त भाजल्यानंतर त्याला काढून घेऊ आपण एका कटोरीमध्ये. हे पहा, मस्त तीळ आपले झाले, तिळाचा कलर थोडासा रंग वेगळा झाला. तर चला आता घेऊ आपण याला काढून आणि घेऊ मस्त मिक्सरमधून वाटून है ना. आज थोडीशी गडबड होती म्हणून पाट्यावर काही वाटणं झालं नाही. तर प्लीज व्हिडिओ पहा. तर चला हे आपण तीळ मस्त मिक्सरमधून काढून घेऊ. थोडंसं पाणी याच्यात टाकू. तीळ आता मी मस्त मिक्सरमध्ये टाकले, थोडंसं पाणी टाकलं आणि काढून घेतले आहे ना. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, काढून घेतलं मिक्सरमधून हे पूर्ण तीळ. आता त्यासाठी मस्त 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. मी लसण ना जास्तच घेत असतो आहे ना, लसण जास्त घेतला ना एक नंबर भाजी बनते. आणि थोडेसे तुकडे घेतले अद्रकचे, चांगले पहिले हे बारीक केले ठसठस बिलकुल खलबत्त्यात आहे ना. आणि मग थोडासा धनिया घेतला, धनिया मस्त बारीक ठसठस ठेचला. एवढी मस्त पेस्ट बनते ना याची. लसण, अद्रक आणि धनिया हा एकत्र कधी ठेचायचा आहे ना, एक नंबर टेस्ट येते. स्मेल बी म्हणजे हे कुटतानीच बिलकुल स्मेल येते बरं आपल्याला, तर असं वाटतं की किती चांगली भाजी होते है ना. तर असं तुम्ही कुटत जा, लसूण आणि धनिया है ना. तर हे बघू शकता आता मस्त आपली पेस्ट तयार झाली. तर यासाठी मी हे घेतला एक कांदा, कांदा मस्त मोठा घेतला, तुम्ही एक नाही तर दोन घेऊ शकता, मी एकच घेतला. मस्त कांदा कचकच कचकच बारीक कापला. एक टोमॅटो घेतलं मस्त मोठं, ते बी बारीक कट करून घेतलं. हे पासा बारीक कांदा कापला आणि एक टोमॅटो घेतलं, ते बी मस्त बारीक कट करून घेऊ. आता बारीक कट केल्यानंतर पूर्ण व्यवस्थित बारीक कट करू ना, कारण मोठे मोठे असले की नाही तुकडे, कारण हे तर मी पेस्टमध्ये काही काढले नाही, तर त्यासाठी बारीकच व्यवस्थित कट करून घ्या.
तर मित्रांनो, खरोखर ना हे रेसिपी तुम्ही बनवून पहा, एक नंबर काय भन्नाट चव लागते ना. चला आता भाजी करायला स्टार्ट करू आहे ना. तर त्यासाठी मी गॅसवर मस्त पॅन ठेवलं, त्याच्यात तेल टाकलं, तेल मस्त गरम होऊ द्यायचं आणि याच्यात नाही ना तेल जास्तच टाकायला लागते है ना, कारण हे तिळाची भाजी म्हणा का शेंगदाण्याची भाजी म्हणा, हे ना तेल पूर्ण शोषून घेतात है ना. तर मस्त थोडंसं जिरं टाकलं आणि आता हा कांदा आपण टाकून देऊ मस्त आणि व्यवस्थित कांदा आपला भाजून घेऊ. मस्त कांदा होऊ द्यायचा आपल्याला. हे पहा किती मस्त कांदा बिलकुल थुई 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 नाचू राहिला आहे ना. <laughs> तर चला कांदा व्यवस्थित फ्राय करून घेऊ. आणि कांदा व्यवस्थित झाल्यानंतर जे आपण पेस्ट टाकली ते पेस्ट याच्यात टाकू आहे ना. एक नंबर भन्नाट लागते बरं, असा मस्त वास सुटते ना भाजीचा. तुम्ही म्हणसान की काय या शीतलबाईने रेसिपी सांगितली आपल्याला एक नंबर. तर जे आपण पेस्ट केली होती की नाही, लसूण अद्रक धनिया ठेसून घेतला तर तो टाकू आपण आहे ना. आता पहा एक नंबर वास आला. तुम्हाला येऊ राहिला का फोडणीचा वास येऊ राहिला का तुम्हाला? तर तुम्हाला जर फोडणीचा वास येत असेल तर कमेंट करून सांगा मला आहे ना. तर आपण याच्यात पुऱ्या जगभरातील मसाले.
आता टाकू
तर पहिले टाकली मस्त मिरची पावडर, 2 मिरची पावडर टाकली मी चम्मच. आणि आता टाकला मस्त गरम मसाला, थोडीशी हळद, मस्त बिलकुल याले मिक्स करू व्यवस्थित. कसं असते ना, आम्ही कसं बायका मस्त मेकअप करतो, मग चांगला दिसतो, तसंच ना ह्या भाजीचं आहे बरं. या भाजीले बी जगभर मसाले टाकायला लागतात, अद्रक, लसूण, कोथिंबीर, धनिया बिनिया, आणखीन काय कांदा, टोमॅटो सगळं टाकायला लागते, तरच भाजी चांगली होते. तर हे बघू शकता आता मी टोमॅटो टाकतो. तो एक टोमॅटो मी कापला, तो व्यवस्थित बारीक कापला, तो टाकून देतो आता. हा व्यवस्थित होऊ द्यायचा आपल्याला. तर असंच भाजीचं बी आहे ना, जसे आम्ही बाया मेकअप करतो तसंच या भाजीचा बी मेकअप करावा लागत असते, तरच भाजी एक नंबर होते माहित आहे, नाहीतर होत नाही. जसं आम्ही जरी मेकअप करतो ना तरीच आम्ही चांगला दिसतो, नाहीतर आम्ही दिसत नाही. तर एक चमच मस्त चवीनुसार मीठ टाकलं. जास्त मीठ काही टाकू नका आहे ना, नाहीतर तुम्हाला असं वाटेल की याला रस्सा बनवा लागेल, तर याला रस्सा अजिबात बनवा नाही लागत. सुकी सुकी थोडीशी अशी ठेवा लागते आहे ना. तर आपले टोमॅटो व्यवस्थित बारीक झाले. आता आपण टाकू तिळाचं जे मिक्सरमधून काढलेली पेस्ट ते टाकून देऊ हे पहा. आणि थोडंसं काहीतरी पाणी टाकू, काहीतरी पाणी टाकू आहे ना, आणि व्यवस्थित शिजून घेऊ. हे एकजीव झालं हे पहा, एकजीव करायचं आपल्याला याले भाजीले व्यवस्थित, ताकी जे बी दुनियाभरचे मसाले जे टाकले आपण ते व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. थोडंसं पाणी टाकलं हे पहा तुम्ही बघू शकता, थोडंसं पाणी टाकलं आणि आता हे 5 मिनिटासाठी व्यवस्थित आपण शिजवून घेऊ.
तर जास्त हे पाणी टाकलं का नाही तर चांगली होत नाही, हे सुकी सुकीच चांगली वाटते आहे ना. आणि मस्त वरून धनिया टाकला मस्त. हे पहा काय एक नंबर भाजी दिसू राहिली आपली. पूर्ण मस्त तेल सुटलं आता भाजीले आणि एक नंबर भाजी दिसू राहिली आहे ना. तर मित्रांनो, भाजी पहा कशी एक नंबर बनवली मी आहे ना. एक नंबर भाजी, झणझणीत चमचमीत अशी एक नंबर भाजी बनवली. भाजी पाहून तुमचं पोट भरणार आहे, पण तुमचं मन नाही भरणार आहे ना. तुम्ही बिलकुल जेवण जर झालं असेल तुमचं, तर तुम्ही परत जेवणाला लागसान, अशी खतरनाक भाजी बनवली आपण आहे ना. तर हे असते भाजीचं रहस्य. भाजीले जेवढा मेकअप केला ना, भाजीचा मेकअप, तेवढी भाजी खतरनाक होते. तसं आमचं बायाचा आमचा मेकअप जेवढा चांगला केला ना, तेवढ्या आम्ही चांगले दिसतो. बिना मेकअपच्या आम्ही चांगले दिसत नाही. तसं भाजीचं आहे. भाजीले जेवढा मेकअप तुम्ही देसान, धनिया बिनिया सगळं काही, सगळे दुनियाभरचे मसाले, तरच भाजी एक नंबर होते. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदर छोटीशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. बेल आयकन जर दाबसान ना तुम्ही, तर जे बी मी व्हिडिओ टाकीन ते तुरंत तुमच्याजवळ एवढे पय्यत पय्यत येऊन जातील ना, तुम्ही म्हणसान शीतलबाईचा व्हिडिओ आला गड्या, चला पाहू. तर त्यासाठी म्हणत असतो मी की बेल आयकन जरूर दाबा, है ना. तर मित्रांनो, खरंच रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक छोटीशी कमेंट करा, है ना. कमेंट जर तुम्ही करसाल ना, तर मला असं वाटेल की नाही गड्या, मी जे रेसिपी बनवतो ना ते मला सबस्क्रायबरले आवडते. तर प्लीज एक छोटीशी कमेंट करा. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. इथंच हा व्हिडिओ एंड करू. परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.